पहा, या पाकामध्ये आपण हे जे सगळं आपलं मिश्रण होतं ते घातलेलं आहे आणि एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं हाताला हातात धरता येईल इथंपर्यंत आपण थांबायचं ना, आता लाडू वळत आहोत. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला गहू सप्ताह चालू आहे आणि आजची आपली रेसिपी ही चौथी रेसिपी आहे. आता रेसिपी कोणती याची उत्सुकता तर नक्कीच तुम्हाला असणार आहे. आजची रेसिपी खास आणि विशेष अशीच रेसिपी आहे. चला मग ती कोणती रेसिपी आहे ते आपण पाहूया आणि रेसिपीसुद्धा करूया ना. चला मग तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये. पहा, इथे आपण दोन चपात्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटी गूळ आहे आणि तूप आहे. प्रथम आपण ही चपाती आहे ही मिक्सरला अगदी बारीक करून घेत आहोत. याचे प्रथम ही असे तुकडे करून घेते. ही मिक्सरला अगदी मी व्यवस्थित बारीक करून घेते अगदी. पहा, इथे आपण हा पॅन तापत ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालत आहोत. छोटा एक चमचा तूप घातलेला आहे आणि आपण ही जी चपाती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ही याच्यात घालत आहोत. एखाद मिनिटासाठी आपण ही व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे याच्यात तुपावर. अतिशय पौष्टिक, घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून रेसिपी खूप छान होते. लहान मुलं तर अगदी आवडीने असे खातात. मुलांना लहान मुलांना खायला काय द्यायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. मग पौष्टिक कोणती रेसिपी असेल तर ही अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे, कारण याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठापासून म्हणजे चपातीपासून बनवत आहोत. चपातीमध्ये प्रोटीन आहेच, गूळ वापरत आहोत त्याच्यामध्ये लोह आहे, त्याचबरोबर ड्रायफ्रूट वापरत आहे त्याच्यामध्येही प्रोटीन आहे. म्हणजे एकंदरीत आपली रेसिपी पौष्टिक अशी आहे. आणि शिवाय खोबरंही आपण वापरत आहोत, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे. पहा, हे आपलं आता परतून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते आणि याच्यातच आपल्याला खोबरं जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यातच मी खोबरं घालत आहे.
पहा, हे पवाटी खोबरं आहे, हे मी परतून घेते व्यवस्थित. अगदी हलकंसं आपल्याला गरम करायचं आहे, फारसं नाही. गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये काजू बदाम जे आहेत हे सुद्धा मी थोडेसे क्रश करून घेतलेले आहे, हे गरम करून घेते. अगदी हलकेसे हे सुद्धा आपण गरम झालेलं आहे. पहा, आता हे सुद्धा मी काढून घेते. पहा, हे आपण याच्यात काढून घेतलेलं आहे आणि याच्यात ही वेलची घालत आहे. आता पॅनमध्ये आपण तूप घालणार आहोत आणि हे तूप एक चमचे आपण मनुकेही घालत आहोत याच्यात. पहा, पॅनमध्ये तूप घालणार आहोत दोन चमचे आणि त्याच्यावर आपण आता गूळ घालत आहोत. पहा, हे अगदी दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि याच्यात आपण हा जो गूळ घेतलेला आहे हा गूळ घालत आहोत. गॅस आता मी बंद केलेला आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. गूळ फक्त आपणाला वितळून घ्यायचा आहे याच्यात. मी गॅस बंद केलेला आहे. आवश्यकता लागली तरच गॅस लावणार आहोत. पहा, हा गूळ सगळा मी याच्यात घातलेला आहे आणि गूळ फक्त आपण वितळून घेत आहोत. पॅन आपला गरम आहे. गूळ वितळलेला आहे. आता याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आहे हे आपण याच्यात घालत आहोत. आता गॅस आपण बंद केलेला आहे. गॅस बंदच आहे आपला. आता फक्त आपण आता हे एकजीव करून घेत आहोत व्यवस्थित. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याकडे शिळी चपाती उरते, मग त्याचेही असे तुम्ही लाडू बनवलात तरीही चालू शकेल किंवा चपाती बनवून लाडू बनवला तरीही चालू शकते किंवा असं जरी खायला दिलात मुलांना तरीही चालेल, लाडू बनवले तरीही चालू शकेल. मी आता याचे लाडू वळते. पहा, एकजीव झालेलं आहे मिश्रण.
पहा, या पाकामध्ये आपण हे जे सगळं आपलं मिश्रण होतं ते घातलेलं आहे आणि एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं हाताला हातात धरता येईल इथंपर्यंत आपण थांबायचं ना, आता लाडू वळत आहोत. पहा, याचे लाडू वळलेले आहेत, किती छान झालेले आहेत, खूप सुरेख सुंदर असे लाडू वळलेले आहेत. पहा, हे लाडू पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की डिंकाचे लाडू अगदी असेच होतात आणि असेच दिसतात, एवढे सुंदर आहेत. अगदी सहज लाडू वळले जातात, फारसे. पहा, खूप सुंदर पौष्टिक असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत, अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून. लहान मुलांना, वयस्कर माणसांना खूप अगदी आरोग्याच्या दृष्टीनं छान असे लाडू आहे. पावसाळा तर आहे चालू ना, मग हे लाडू अवश्य द्या आणि तुम्हीही करून पहा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा. तोपर्यंत धन्यवाद.
काय मग लाडू आवडले ना? पहा ना किती सुंदर दिसत आहेत. कलरही तेवढाच आकर्षक असा आलेला आहे आणि चव तर याची अतिशय म्हणजे अतिशय अप्रतिम अशी याची चव असते. पुन्हा पुन्हा खावे असे वाटतात असे हे लाडू झालेले आहेत. मग काय करणार ना लाडू अशा पद्धतीचे? अगदी जरूर करा. केव्हा करताय पहा, करा आणि मला नक्की सांगा तुमचे लाडू कसे झाले ते. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आणि जरूर लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.